मुरुड तालुक्यात पैसे डबल किंवा व्याजाचे आमिष दाखवून जनतेची फसवणूक करणारा आरोपी गजाआड. पैसे माफिया रियाज बंदरकर याला पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडेंच्या टीमने ठोकल्या बेड्या. मुरुड तालुक्यात सामान्य लोकांना पैसे डबल करून देतो किंवा महिन्याला 1 लाखाला 15,000 पर्यंत व्याज देतो असे आमिष दाखवून गोरगरीब जनतेची फसवणूक करण्याचा ट्रेंड मुरुड तालुक्यात जोमाने चालू होता. या संदर्भात सविस्तर माहिती खुद्द मुरुडचे रहिवासी जाईद फगजी यांनी दिलेल्या माहितीनुसार कित्येक महिन्यांपासून अशा पैसे माफियांचा राजरोसपणे खेळ मुरुड तालुक्यातल्या काही गावांमध्ये तसेच शहरी भागांमध्ये सुद्धा चालू होता. पैसे दुप्पट करून देतो किंवा महिन्याला एक ठराविक रक्कम व्याज म्हणून देतो असे आमिष दाखवून गोरगरीब व भोळ्या जनतेची फसवणूक जोरदारपणे चालू होती. अशा पैसे माफियांचा लवकरच पर्दाफाश करून त्यांना गजाआड करण्याची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणाची पोलीस प्रशासनामार्फत चौकशी व्हावी, आरोपी गजाआड व्हावा, सामान्य जनतेच्या डोक्यामध्ये फिरताना दिसून येत होते. लवकरच या पैसे माफियांचा भांडाफोड होऊन त्यांना गजाआड टाकले जावे अशी जनतेची व समाजसेवक जाईद फगजी यांची मागणी होती. याविषयी महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलमध्ये वृत्त प्रकाशित करण्यात आले होते. सदरविषयी मुरुड पोलीस ठाण्यात रियाज बंदरकर, राहणार नांदगाव, तालुका मुरुड यांच्या विरुद्ध दिनांक 3/8/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी रियाज बंदरकर याने दुबई येथे पलायन केले होते. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून सदर आरोपीचा तपास गुन्हे अन्वेषण विभागाला देण्यात आला होता. पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या टीमने 7 महिन्यानंतर आरोपी रियाज बंदरकर हा दिनांक 25 मार्च 2025 रोजी कोचीन एअरपोर्टवरून परदेशात जाणार असताना पोलीस निरीक्षक नाडे यांच्या टीमने आरोपी रियाज याला ताब्यात घेऊन अलिबाग येथे त्याला आणण्यात आले. आरोपी याला न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने 2 एप्रिल 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहानवाज मुकादम, रोहा, रायगड.
बारात चली है इसकी, अभी देखते हैं किधर लेके जा रहे हैं उसको.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.